मुंबई शहरात मुसळधार पावसाचा तिसऱ्या दिवशीही कहर सुरूच आहे. local train सेवा देखील विस्कळीत झाली आहे. मुंबईत मुसळधार पावसाचा तिसऱ्या दिवशीही कहर सुरूच आहे. local train सेवा आता विस्कळीत झाल्या आहेत आणि प्रवासी देखील आता अडकले आहेत. मुंबईत तिसऱ्या दिवशीही धोधो मुसळधार पाऊस कोसळत असून आता सायन, बांद्रा, दादरसारख्या मध्यवर्ती भागात मोठ्या प्रमाणावर जलभराव झाल्यामुळे आता जनजीवन देखील विस्कळीत झालं आहे. सेंट्रल आणि हार्बर लोकल railway मार्गांवरील वाहतूक सेवेवर आता याचा मोठा परिणाम झाला आहे आणि अनेक local train तीस ते चाळीस मिनिटांनी उशिराने धावत आहेत आणि यामुळे आता कामावरून घरी परतणारे प्रवासी स्टेशनांवर देखील अडकून बसले आहेत आणि त्यांना प्रचंड गैरसोयींचा सामना देखील करावा लागत आहे. भारतीय हवामान विभागाने आता रेड अलर्ट देखील जारी केला आहे आणि पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहण्याचा इशारा देखील आता देण्यात आला आहे.